समाजाचे ऋण रक्तदानाच्या पवित्र दानातून फेडले पाहिजे. वीर तपस्वी शिक्षण संकुल भवानीपेठच्या रक्तदान शिबिरात काशीपीठाच्या जगद्गुरूंचे सद्भक्तांना आवाहन. परमपूज्य षटस्थल ब्रह्मी लिंगैक्य श्री तपोरत्नं योगिराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या सातव्या पुण्याराधनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आपल्या आशीर्वचनातून बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी म्हणाले, श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेमधून भारतीय संस्कृती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवली पाहिजे. या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सर्व भक्तांनी, पालकांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी समाधानी आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती असून उत्तम आरोग्य राहण्यासाठी आयुर्वेदात सांगितलेले विचार जीवनात अवलंबले पाहिजे. एका रक्तदात्याच्या रक्तातून तीन जणांना जीवनदान मिळते, त्या तीन जीवांचे पुण्य त्या रक्तदात्यास मिळते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर म्हणाले, रक्ताची ज्यांना गरज आहे त्यांनाच रक्तदानाचे महत्त्व माहीत आहे. कधी आणि कोणाला रक्ताची गरज पडेल हे सांगता येत नाही, म्हणून समाजातील प्रत्येकाने रक्तदानाविषयी जागरूक राहिले पाहिजे. रक्तदात्यांनी रक्तदान करून जीवनदान दिले पाहिजे. याच्यासारखे पुण्य विश्वात कोणतेच नाही. रक्तदान शिबिर उद्घाटन सोहळ्याची अध्यक्षीय निवड प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर यांनी केले. या समयी प्रशालेतील इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थिनींनी स्वागतगीत सादर केले. प्रारंभी श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन जगद्गुरूंच्या अमृत हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मंचावर बृहन्मठ होटगी संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, शिवानंद पाटील साहेब, शालेय समिती सदस्य श्री शिवानंद मुनाळे, श्री मल्लीनाथ हिरेमठ, युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मालक, स्थायी समितीचे माननीय सभापती केदार उंबरजे, माननीय नगरसेवक ज्ञानेश्वर कारभारी, अविनाश पाटील, चंद्रकांत रमण शेट्टी, संजय कनके, डॉक्टर राजीव मठ, राज पाटील, प्रभुराज विभूते मालक, वेदमूर्ती सिद्धय्या स्वामी हिरेमठ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, डॉक्टर नागार्जुन जिंकले, डॉक्टर शैलेश पाटील तसेच संस्थेच्या विविध शाखेतील प्राचार्य व मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, पर्यवेक्षक व महात्मा बसवेश्वर रक्तपेढीचे डॉक्टर यांची प्रमुख उपस्थिती होती.
या रक्तदान शिबिरात तब्बल तीनशे सत्तावन्न जणांनी रक्तदान केले. कार्यक्रमास प्रशालेचे पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिवाजी रानसर्जे सर यांनी केले, तर बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव श्री शांतय्या स्वामी सर यांनी कृतज्ञता व्यक्त करत आभार मानले.